हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना माझी चालू इकडे स्वयंपाकाची तयारी. मटकी गरम व्हायला ठेवली आहे आणि मसाला दळायचा आहे आता. तर आहे ना आता मम्मी ना बाहेरचं काम आवरते, मी स्वयंपाक बनवते, कारण रक्षाबंधनचा सीझन चालू आहे. परवा रक्षाबंधन आहे, परवा नाही उद्याच आहे रक्षाबंधन. तर त्याच्यामुळे ना कस्टमर चालू आहे सारखे. तर पहिले ना घरातले काम आहे ना सगळे आवरून घेतो आम्ही, कारण कस्टमर चालू झाल्यावरती ना वेळच नाही भेटत इकडं काही आवरायला, परत स्वयंपाक पण राहून जातो तसंच. तर आता मी स्वयंपाक बनवून घेते, तोपर्यंत ना मम्मी बाहेरचं पण काम आवरल. मम्मीने इकडं भाकरी करते आता, आणि परीचं असं खेळायचं चालू होतं, मम्मीच्या गाऊनलाच धरलं होतं तिने बरं का. आता तिच्या तिच्या शेपी संगच खेळते.
मला वाटलं वर चढते काय आता, लय डेंजर ती नका लागले माझ्या पायाला तिचे.
परा इकडं काळू, काळूचा पाय आता बरा झालाय.
हम्म कमेंट येईल काळू बरं आहे का?
चिक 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 चिक. काळूला गोळ्या दिल्या आम्ही.
गोळ्या औषध आणले त्याला मेडिकल मेडिकल मधून.
काय करायचंय तुला? चावू नको ग बाई.
बरं वाटत दादा काळू.
त्या बघा आता त्याला डावचा जाईन आणि तो मग चांगला धरीन तिला. शुक शुक शुक. परी परी नको,
अगो लय खोडीची ती.
ती चांगली धरीन ना, तो चांगला त्याला तिला हे करीन आता.
ती ती पाय ना दीदी कशी खेळते पाय ना पंजानी.
आमचे कस्टमर चालू झाले आता. मम्मीला ब्लाऊज द्यायचे संध्याकाळपर्यंत दोन शिवून.
खेळू दे ना दीदी.
तो डायरेक्ट परीला धरितो. इकडे ना माझे चालू होते Hydra facialचे कस्टमर. मम्मी आयब्रो करत होती, क्लीनअप, वॅक्स. याच्या आधी मी हेअर कलर केला कस्टमरचा. तर मला खूप साऱ्या कमेंट आहे की ना Hydra facialचे किती घेता तुम्ही. तर Hydra facialचे ना आपल्याकडे हजार रुपयापासून सुरुवात आहे. आणि आता रक्षाबंधन चालू आहे, त्याच्यामुळे ना जे साधं फेशियल ना आपण हाताने करतो तर त्याच्यावरती ऑफर पण चालू आहे. चारशे नव्याण्णवमध्ये कोणतं पण फेशियल करा. तर इकडे ना मम्मी आता हेअर कट करते. तर दिवसभर आहे ना म्हणजे थोडे थोडेच व्हिडिओ घ्यायला भेटले, कारण आहे ना पार्लरमध्ये खूप जास्त गर्दी होती. मम्मी आणि मी ना दोघीजणी कस्टमर करत होतो, त्याच्यामुळे ना आम्हाला व्हिडिओ घ्यायला ना काही चान्स नाही भेटला. पण जेवढे व्हिडिओ घेता आले तेवढे घेतले आम्ही व्हिडिओ. तर आहे ना आता दोन तीन दिवस आहे ना असंच कस्टमर दिवसभर कंटिन्यू चालू राहतील, त्याच्यामुळे ना व्हिडिओ थोडासा ना छोटा होत जाईल, कारण दोघे काम करत असल्यावर परत व्हिडिओ घ्यायला कोणी राहत नाही. आता आहे ना साडेचार वाजले आणि आत्तापर्यंत कस्टमर चालू होते, म्हणजे अजून चालूच आहे. मम्मी कस्टमर करते. मी आत्ता जेवण केलं, एवढी थकले ना सकाळपासून कस्टमर, दोन फेशियल, वॅक्स, हेअर कलर सारखे कस्टमर चालू आहे रक्षाबंधनमुळं. मी ना आता काळूला दूध देते. काळू काळूला आहे ना आता बरं वाटते, त्याच्या पायाला आहे ना लय लागलं होतं, डायरेक्ट एक पाय आहे त्याला चालताच येत नव्हतं. तर आता आहे ना त्याला बरं वाटतंय. मी त्याला आहे ना मस्त दूध खारी दिली, त्याची झोप झाली, झोपेतून उठला. काळुडी आमचं काळू.
त्याच्याने इकडच्या नाही इकडच्या हां इथल्याच पायाला लागलेलं होतं. आतमधून लय मोठी जखम झालेली त्याच्या पायाला. मम्मी ना आता चहा ठेवते. आता पाच पाच वाजून गेले असं मला असं वाटतं. हां, पाच वाजून एक मिनटं झालं आहे आता. मम्मीनं चहा ठेवते. मम्मीचे लय पाय दुखते आणि परी अशी बसली, झोपती, खेळती. काय चाललंय काय माहीत तिचं. आत्तापर्यंत सकाळपासून तर आत्तापर्यंत कस्टमर चालू होते. माझे पण पाय लय जाम झाले आणि परीने इथं नखं लावून ठेवले माझ्या तोंडाला, दोन दोन, इथं एक इथं एक. तिचे नखं लय डेंजर आहे, है ना परू? ते बघ आता चावू राहिली, चावती कशी इडी इडी परी. इथं दिसते परी समोर, लगेच हात पुढे करायला चावती. आता मस्त आम्ही चहा घेतो. तुला प्यायचा का परी चहा? परी दूध खारी खाऊन बापरे. परी खेळू राहिली. मी ना इकडे ब्लाऊजला हुका बसवत होते, कारण मम्मीला ना संध्याकाळी ब्लाऊज द्यायची होती. मम्मीचं चालू आहे पार्लरची साफसफाई, पार्लर आवरते मम्मी. ते अगं भिजू दे ना पण मम्मी,
हम्म?
भिजू दे ना पण.
ते पण कसे टाक पडले इथं.
पाण्याचे ते खायचे. सगळी खुर्ची वल्ली करून टाकली.
हा मग घासलंय.
किती पसारा होता बापरे पार्लरमध्ये, केस अन तेन पडलेले होते.
हा घासून काढलंय.
ऐक ना, तिथं चिकट टेप लावू ना त्याला, त्या कॉकला.
पुढं पाण्याने राहील का तो? पाण्याने निघून जाईल ना.
हा ना, लय तोंडावर पाणी उडत मग.
हम्म, बोट लावतील काही. तेच करते मी.
इतका डेंजर पसारा होता. वॅक्सिटर कुठं ठेवलं ग?
ते ते घासून काढ खाली ठेवले.
घसून काढलं का?
हम्म.
मी इकडं आता ॲब्रो करत होते, तर आमच्या शेजारच्याच मॅडम आहे, त्यांच्या ॲब्रो मी केल्या. मम्मी ना थोडा वेळ आराम करत होती ना, खूप जास्त पाय दुखत होते, कारण कंटिन्यू उभं होतो आम्ही दिवसभर त्याच्यामुळे. आणि शक्यतो मी ॲब्रो आणि हेअरकट जास्त नाही करत, स्टेप कट वगैरे लेअर कट मम्मीच करते. ॲब्रोचं स्ट्रेट कट असेल तरच मी करते आणि ॲब्रो पण मम्मीच करते. आणि मला खूप सारे कमेंट आहे की तुम्ही कुठे राहता, तर आम्ही ना चासनळीला राहतो, म्हणजे कोपरगावपासून आहे ना पंचवीस किलोमीटर आहे आमचं गाव चासनळी, तर तिथे राहतो. आणि घरात मध्येच पार्लर आहे आमचं, तर आम्ही सेपरेट पार्लर केलेलं आहे. आणि आपल्या क्लासचे पण ॲडमिशन चालू आहे, परत शिवण क्लास, पार्लरचे क्लास, दोन्हींचे पण ॲडमिशन चालू आहे. जर कोणाला करायचं असेल तर नक्की करा. मम्मीचं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. भाकर केली बाजरीची, एकच केली ना बस चली.
हम्म.
सकाळची असेल ना भाकर?
नाही बस होईल पण एकच दोघीच नाही.
आणि दाद्या
तो नाही जेवणार, तो गेला.
तो गेला ना सप्त्याला.
इकडं पालकाची भाजी बनवाय शपू पाल.
त्याचं चालू होतं चालू
कोण संग गेला?
साईला संध्याकाळी कोण काय माहिती.
गेला का पण खरंच? त्याला विचार नाही तर काय.
नाही जेवणार तो, मला माहिती उचलत नाही जेवणार तो अगदी.
काय लागत आहे चटणी? मी ना आता भाजी बनवते.
जेवला तो आत्ताच.
हा, आत्तीन जेवण केले. दोघींपुरतीच भाजी बनवायला लागेल.
कोरडीच कर.
आत्तापर्यंत अजून कस्टमर चालू होते.
लाल मिरची, लाल मिरची टाक थोडी.
नको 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 लाल मिरच.
हिरवी तिखट नाही बरं का मग, अजिबात तिखट नाही.
किती वाजले आता? नऊ वाजत आले असेल का गं?
हम्म.
आत्तापर्यंत कस्टमर चालू होते, ब्लाऊज आणि ते.